नमस्कार, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुढच्या मुंड्यामध्ये घोळ येत असेल तर कशा पद्धतीने आपल्याला ब्लाऊज कटिंग करायचं असतं, ब्लाऊज कटिंगमध्ये कशा पद्धतीने बदल करायचे असतात हे मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजावून सांगणार आहे. तर आज आपण इथे पहा साईज घेऊया, फोर्टी साईज, फोर्टी साईजचं कटिंग करून दाखवते. यामध्ये मी तुम्हाला पुढच्या मुंड्याला आकार कसा व्यवस्थित द्यायचा असतो हे समजावून सांगेन. त्याच पद्धतीने तुम्ही सर्व साईजमध्ये मुंड्याला आकार द्यायचे आहेत, जेणेकरून तुमच्या ब्लाऊजमध्ये अजिबात प्रॉब्लेम येणार नाही. आता इथे मी कटोरी ब्लाऊज दाखवलं म्हणून तुम्ही कटोरी ब्लाऊजमध्येच हे बदल करायचे आहेत असं नाही, सर्व ब्लाऊजमध्ये हा फॉर्म्युला तुम्ही वापरायचा आहे. फोर टक्स, प्रिन्सेस, कटोरी, तुम्ही कोणताही ब्लाऊज कटिंग करा, तुम्ही या पद्धतीने आकार द्या. मी त्याचबरोबर पाठीमागच्या मुंड्याचे सुद्धा तुम्हाला आकार इथं समजावून सांगणार आहे. म्हणजे पुढचा आणि पाठीमागचा मुंडा तुमच्या दोन्ही मुंड्यामध्ये घोळ नाही येणार. फोर्टी साईजमध्ये आपण ब्लाऊजची उंची घेऊ साडे चौदा इंच, त्यामध्ये एक इंच मिक्स करून साडे पंधरा इंचावरती आपल्याला ब्लाऊजची उंची टाकायची आहे. पहा इथं साडे पंधरा इंच इथं येत आहे. अजून एकदा असंच साडे पंधरा इंचावरती आपण मार्किंग करून घेऊया आणि एक लाईन ओढून घेऊ. पहा आता इथे शोल्डर घ्यायचं आहे आपल्याला साडेपाच इंच, डीप नेक आहे, शोल्डर साडेपाच इंचच घ्यायचं, त्यापेक्षा जास्त शोल्डर आपल्याला इथं घ्यायचं नाही. आणि मुंडा इथं घेते मी सहा. एक लाईन ओढून घेतली. पहा साडेपाच शोल्डर, मुंडा मी सहा घेतलाय फोर्टी साईजमध्ये. आता या लाईनवरती आपल्याला चेस्टचं मार्किंग करायचं आहे. चाळीस छातीचा चौथा भाग होतो दहा. आणि याच्या पुढे हे दीड इंच मार्जिन. कमरेचा चौथा भाग करायचा आहे, तेहतीस इंच कंबर आहे, त्याचा चौथा भाग होतो सव्वा आठ, त्यामध्ये एक इंच आपण टक्ससाठी मिक्स करून सव्वा नऊ इंचावरती इथं मार्किंग करायचे पहा असं. आणि याच्या पुढे हे दीड इंच मार्जिन हे जोडून घेऊया.
या पद्धतीने इथे आता मुंड्याला आकार द्यायचे आहेत, पुढचा आणि पाठीमागचा मुंडा. इथे मी पहा अगदी व्यवस्थित असा समजावून सांगणार आहे तुम्हाला. तर सर्वात पहिल्यांदा आपण पाठीमागच्या मुंड्याचे आकार देऊन घेऊया. सव्वा इंच इथून घेतलेला आहे मी, सव्वा इंच वन पॉईंट टू. तुम्ही सात इंचापासून किंवा आठ इंचाचा गळा असेल तर तिथून तुम्ही दहा इंचाच्या गळ्यापर्यंत सव्वा इंच घ्यायचं आहे. बारा इंच एक जो असतो त्याचा फॉर्म्युला जो असतो तो वेगळा असतो, कारण तो भरपूर डीप आहे आणि त्यासाठी फॉर्म्युला आपल्याला वेगळा वापरायचा आहे. तर हा जो मी आता फॉर्म्युला सांगत आहे दहा इंचाच्या गळ्यापर्यंत तुम्ही वापरायचं आहे. इथं घेतलं मी सव्वा इंच, इथं घेतलेलं आहे सव्वा इंच आणि इथे अर्धा इंच. इथं जो काही मुंडा असेल त्याचा मध्य करायचा या पद्धतीने असे आकार द्यायचे. हा झाला आपला पाठीमागचा मुंडा. तर आकार असा गोलच आला पाहिजे पहा, असा बाहेरून सुद्धा आकार नाही गेला पाहिजे. इथं पहा हा आपला बॅक पार्ट जो आहे तो तयार झालेला आहे. या पद्धतीने तुमचा बॅक पार्ट तयार व्हायला हवा. आता आपण फ्रंट पार्ट तयार करायचा आहे. तर फ्रंट पार्ट तयार करताना आधी आपण मुंड्याला आकार देऊन घ्यायचा आहे. इथे पाव इंच पहा असं आतमध्ये येऊन एक लाईन ओढून घ्यायची. जास्तही आत यायचं नाही, नाहीतर इथला भाग असा गळ्याकडचा ओढला जातो त्या साईडला आणि परत इथं रिंकल्स येतात पहा, म्हणून कटोरीजवळ इथं तुम्हाला परत रिंकल्स आल्यासारखं तयार होतं. तर ते सुद्धा होऊ नये म्हणून आणि फुगाही येऊ नये, चुन्या येऊ नये म्हणून आपल्याला फक्त पाव इंच. जर कपडा एक्स्ट्रा राहिला तर तिथं फुगा येणार आहे, चुन्या येणार आहेत आणि जरी जास्त तुम्ही कटिंग केलं तरी सुद्धा इकडचा भाग असा तिकडे ओढल्यासारखा होईल. म्हणून आपण पहा या पद्धतीने कटिंग करायचं असतं. हा झाला आपला पुढचा मुंडा. अगदी आतल्या आतमध्येच आकार द्यायचे आहेत, बाहेरून अजिबात आकार द्यायचे नाहीत. सव्वा दोन इंच मी इथं गळ्याची रुंदी घेते. पुढचा गळा सहा साडेसहा इंचावरती मी मार्किंग करून घेतला. इथे मी अडीच इंच घेते पहा. ज्याला खूप ब्रॉड हवा आहे त्यांनी तुम्ही तीन इंचापर्यंत घेऊ शकता. फोर टक्स किंवा प्रिन्सेसमध्ये ब्रॉड करा, कटोरीमध्ये जास्त ब्रॉड नका करू. इथे मी पाव इंच असं डाऊन केले गळ्याकडे शोल्डर आणि पहा या पद्धतीने मी गळ्याला आकार दिला. आता जर तुम्हाला गळ्याला आकार देता येत नसतील तर तुम्ही काय करायचं आहे, हा जो कोपरा आहे इथून तुम्ही अर्धा इंच घेऊ शकता या पद्धतीने, मग गळा तयार होईल. आणि याच्यापेक्षा आतून म्हणजे असा आतून लय खोलगट गळा जर तुम्हाला नको असेल तर तुम्ही पाऊण इंचापर्यंत हा पॉईंट घेऊन सुद्धा तुम्ही गळ्याला आकार देऊ शकता. याने काय होतं, गळ्याचे आकार खूप छान येतात.
इथे आता आपण क्रॉसपट्टी घेऊया. क्रॉसपट्टी मी इथं अडीच इंच घेणार आहे. फोर टक्स ब्लाऊजमध्ये मी नेहमी सांगत असते, पहा इथं पहा असं अडीच इंच घेतलं, इथूनही अडीच इंच घ्यायचं. फोर टक्स ब्लाऊजमध्ये क्रॉसपट्टी नेहमी जी आहे ते आपल्याला कमी घ्यायची, कारण ब्लाऊज पहा एकदम असा परफेक्ट बसतो, चेस्टमध्ये सुद्धा खूप छान असा आपला ब्लाऊज बसतो. क्रॉसपट्टीला आकार देण्यासाठी इथं मी पाऊण इंच घेणार आहे, झिरो पॉईंट सेवन फाय, आणि असा क्रॉसपट्टीला आकार देऊन घेते. पहा कटोरी सहा, इथूनही असं सहा इंच घ्यायचं. याने कटोरीला आकार जो आहे तो एकदम परफेक्ट येतो. एक इंच घ्यायचं गळ्याजवळ आणि या पद्धतीने पहा कटोरीचे आकार सुद्धा तयार झाले. तर इथं मी मुंड्याचे आकार सांगितले, कटोरीचे आकार सांगितले, क्रॉसपट्टी सुद्धा कशी ड्रॉ करायची असती ते सुद्धा मी तुम्हाला समजावून सांगितलेलं आहे. यामुळे पहा हे छोटे छोटे पॉईंट जे मी आता इथे घेतलेले आहेत, यामुळे काय होतं, जे आकार आहेत सर्व ते एकदम परफेक्ट असे तयार होतात. कटोरी सुद्धा पहा किती छान अशी आपली तयार झालेली आहे. तर आता आपण मूळ कटोरीपासून वाढीव कटोरी कशी तयार करायची हे पाहूया. जर तुमची कटोरी मोठ्या साईजमध्ये पसरट होत असेल तर ती कशा पद्धतीने आपल्याला ड्रॉ करायची आहे मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजावून सांगेल. इथे पहा ही जी मूळ कटोरी आहे आता ती वाढवायची कशी. आता जर तुम्ही पेपर कटिंग केलं असेल तर ही मूळ कटोरी जी असते आपण कटिंग केलेली आहे अशी दुसऱ्या पेपरवरती ड्रॉ करून घ्यायची. आता ही आपण ड्रॉ करून घेतलेली आहे. तर वाढवताना साईड पार्ट इथं जोडला जातो म्हणून आपण इथं अर्धा इंच वाढवायचं आहे, इथे पाव इंच वाढवायचं आहे. गळ्याजवळ अर्धा इंच वाढवू नका हुकायपट्टीसाठी, फक्त अर्धा इंच वाढवा, पाव इंच वाढवा, अर्धा इंच नाही वाढवायचं. इथून मी घेणार आहे दीड आणि इकडेही मी घेणार आहे दीड इंच. आणि जे काही आपण वाढवलंय ना त्याचा मध्य करायचा.
इथे असा मी मध्य केला आणि इथे मात्र आपली कटोरी पसरट होऊ नये यासाठी पावणे दोन इंच घ्यायचं, म्हणजे पफसुद्धा आपला क्रिएट एकदम परफेक्ट असा झाला पाहिजे. यासाठी पहा इथे वाढवताना पावणे दोन इंच वाढवायचं, म्हणजे पहा खूप अशी पसरट मोठी अशी झाल्यासारखी नाही दिसणार. इथून अगदी हलक्या हाताने असं थोडासा आकार वाढवत यायचं आणि असं हे जोडून घ्यायचं. इथे या पद्धतीने हा आकार आपला तयार झाला. तर हा सुद्धा आपण पॉइंट जोडून घेऊ. हा पॉइंट जोडल्यानंतर पहा आपल्याला मोजायला विसरायचं नाही, किती आहे हा पहिला मूळ कटोरीचा हे चेक करा. पावणे सहा. तर इथून हा पावणे सहा बरोबर आपला हा पॉइंट आलेला आहे, म्हणजे आपला हा भाग जो आहे तो वाढलेला नाही, तर वाढला जातो कधी कधी पहा, त्यावेळेस आपल्याला म्हणून हा पार्ट नाही हा पार्ट चेक करून पॉइंट द्यायचा आहे. नाहीतर क्रॉस पट्टी जवळचा म्हणजे हो काय पट्टीचा भाग जो आहे तो मोठा होत नाही, नाहीतर मोठा होईल. पहा कधी कधी अर्धा इंचाने सुद्धा हा पार्ट लांबला जातो. त्यासाठी आपल्याला सर्व गोष्टी सर्व बारीक सारीक गोष्टी बघत बघतच आपल्याला कटिंग करायचंय. इथे मी अर्धा इंच वरती जाऊन जोडलेलं आहे. तर पहा फोर्टी साईजची कटोरी असून सुद्धा जास्त अशी मोठी पसरट झालेली नाही. टक्स कसा द्यायचा, इथे अर्धा इंच आणि इथे सुद्धा अर्धा इंच घ्या किंवा पाव इंच. आपली मूळ कटोरी आपण किती घेतलेली होती, सहा इंचाची, त्याचा निम्मा किती झाला तीन आणि इकडूनही तीन, हे तीन आणि हे तीन, किती झाली आपली कटोरी सहा इंचाची. जशी आपली मूळ कटोरी आहे तेवढीच आपली वाढीव कटोरी सुद्धा तयार होणार. आणि टक्स द्यायचा तीन इंचाचा. या पद्धतीने मी इथं हा टक्स दिला. जर तुमच्या कटोरीला टोक टोक येत असेल तर कसा टक्स द्यायचा पहा, इथून असं सरळ येत येत थोडा असा आतमध्ये टर्न घेऊन पहा असा थोडा वक्र असा द्यायचा, म्हणजे पहा तुमच्या कटोरीला टोक येत नाही. या पद्धतीने तुम्ही टक्स द्या, खूप छान अशी आपली कटोरी तयार होते. तर इथे मी तुमच्या पुढच्या मुंड्याला घोळ येत असेल तर कशा पद्धतीने कटिंग करायचं आहे, कटोरी कशी वाढवायची हे मी या व्हिडिओमध्ये समजावून सांगितलेलं आहे. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.